नाटक बसवण्यापासून जो संघर्ष चालू आहे तो नाटकाच्या प्रयोगापर्यंत, म्हणजे संघर्षाची रमाई झालेली आहे अक्षरशः ही.
रमाईने त्यांच्या आयुष्यात किती संघर्ष केला असेल आणि आज त्या मानाने आम्ही 0% पण संघर्ष करत नाही आहोत. पण ही आहे माझी. या नाटकाच्या सगळ्या लेवल आम्ही आता कशा तरी घेतलेल्या आहेत सोडवून आणि आता हे सगळं लगेच आम्ही पार्सल करतोय आमच्या थिएटरपर्यंत. 3 वाजले आम्हाला इथून बाहेर निघण्यासाठी आणि आता 3 वाजता आम्ही स्टेशनमधून आमचं पार्सल सगळं काही घेऊन आता या इथं रिक्षामध्ये सवारी करत आहोत आणि दिल्ली की सवारी हम कर रहे हैं. तो सगळ्यात पहिल्यांदा मी ओळख झालेली आहे. कसा आहे अनुभव दिल्लीचा?
खूप अवघड आहे अनुभव. चाललोय सध्या आम्ही आमच्या जागेवर. इथे नाटक सादर करायचं आम्हाला तिथे.
कसा आहे दिल्लीचा पहिला प्रवास?
खूप छान आहे. असं म्हणजे अनुभव नव्हता एवढ्या मोठ्या शहरामध्ये येण्याचा. पण प्रियंकाताईमुळे आम्हाला येण्याची संधी मिळालेली आहे. देशाच्या राजधानीच्या शहरामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खूप छान वाटतंय. हा, थोडी परेशानी होत आहे, पण संघर्ष करण्याची सवयच आहे आमच्या टीमला. त्यामुळं छान नाटक होणार आहे असं वाटतंय मला.
घे आणि काय वाटतं, दिल्लीमध्ये आज आलायस नाटक करायला? रमाई बाबासाहेबांची सगळ्यात मोठी ऊर्जा रमाई. आपण आज दिल्लीच्या लोकांना रमाईचा इतिहास सांगणार आहोत. काय वाटतंय?
रमाईच्या संघर्षापुढे हा संघर्ष तर काहीच नाही.
क्या बात आहे!
आणि आपण जेवढा नाटक बसवण्यापासून जो संघर्ष चालू आहे तो नाटकाच्या प्रयोगापर्यंत, म्हणजे संघर्षाची रमाई झालेली आहे अक्षरशः ही.
भारी डायलॉग बोललास.
मस्त मजा येत आहे, पावलं पावली शिकायला भेटत आहे, नवीन नवीन लोक, नवीन नवीन शहरं पाहायला मिळणार आहेत. नक्कीच मजा येईल, नक्की या टायमावर.
तर खरंच लाखात एक गोष्ट अनिल बोललेला आहे. रमाईने त्यांच्या आयुष्यात किती संघर्ष केला असेल आणि आज त्या मानाने आम्ही 0% पण संघर्ष करत नाही आहोत. पण हा जो प्रवास आहे तो करताना खूप मजा येते. एन्जॉय करत करत आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतोय. तर दिल्लीसारख्या ठिकाणी येऊन रमाईचा इतिहास सांगणं ही आमच्यासाठी खूप मोठी कौतुकाची बाब आहे आणि ती संधी आम्हाला मिळालेली आहे. तर 100% देणार आहोत. काही वाईट अनुभव आलेले आहेत, ते मी शेअर केलेलेच आहेत तुमच्यासोबत, पण त्यातनं पण आम्ही मार्ग काढलाय आणि पुढे आलोय. आता थिएटरला पोहोचणार आहोत. थिएटरमध्ये एंट्री केली आहे मी आणि आता या थिएटरमध्ये एंट्री केल्यानंतर मला हे दिल्लीच्या थिएटरमध्ये इतकं छान आणि मस्त असं पोस्टर दिसलंय. खूप भारी वाटतंय, भारी वाटतंय. इथं मी आले, एंट्री केली.
अरे वा वा, तुमचं स्वागत आहे आमच्या संस्थेमध्ये.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much.
आणि इतक्या लांबून तुम्ही आले, तुमचं सगळ्यांचं स्वागत. या या नक्की.
सगळ्यांना thank you, thank you so much.
All India Siddharth Welfare Centre Navi Delhi आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज महाराष्ट्र रंगायन या मंचावर स्नेहमिलन 2024 मध्ये आपण सर्व जमला आहात आणि आपल्या समोर एकपात्री नाटक प्रस्तुत करण्यासाठी येत आहेत Priyanka Ubale. नाटकाचं नाव आहे मी रमाई. रमाईचा इतिहास सांगणारं नाटक, रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाई आपल्या समोर प्रस्तुत करीत आहेत Priyanka Ubale. जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊ द्या Priyanka उबाळेचं. आपल्यासाठी विशेष करून परभणी महाराष्ट्र इथून आलेले आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम इथे उपस्थित आहे.
ये ना, ये ना, ये ना. लहू,
एकदा या सर्व टीमचं सुद्धा आपण टाळी वाजवून स्वागत करूया.
तू ये, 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 चालू ठेव.
आणि आपल्यासारखे प्रेक्षक बघून, आपल्यासारखे रसिक बघून ही टीम सुद्धा उत्सुक झालेली आहे आपल्या समोर प्रस्तुती देण्यासाठी. त्यांचं सुंदर असं स्वागत आपण केलेलं आहे, त्यांची व्यवस्था आपण करतो आहोत आणि ते आणि आपण मिळून उद्या दिनांक 17 नोव्हेंबरला हा कार्यक्रम सादर करणार आहोत. तरी प्रेक्षक रसिक हो, आपले सर्वांचे धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम.
ठीक आहे, चलो.
हा दिसतात दिसतात, हे काय मी बघते.
मला असं वाटतं तुला ऍक्टिंग एरिया पण
ही आहे माझी मेहनती करणारी टीम. हा
हे सगळं हलवायला लावतात ते आता.
चला.
करा रील करा.
तर आता आपण इथूनच एंट्री एक्झिट. आता ते इथून कार्पेट टाकायलाच वाटतं आपल्याला. हे मला वाटतं 10 वाजताच हॉल देतात का की आपल्याला.
10 वाजता गेले आपण.
एकतर इकडून टोटल झालं पाहिजे ॲटलिस्ट प्रॉपर.
एक सव्वा तास आहे ना आपल्याला. म्हणजे मला तसं काही टेन्शन नाही.
हे बघ, आता आहे ना हे जे कविता, हे पत्र आहे ना, हे मला ह्या विंगेतून येतं, इकडच्या विंगेतून.
ओके ओके ओके
हा, त्याच्यानंतर
तू पत्र काढत असेल ना याच्यातलं?
पत्र हा काढते ना, त्याच्यामध्ये आहे पत्र लिहिलेलं.
कोणत्या विंगेतून येणार आहे? ह्या विंगेतून.
इकडून इकडून कोणी. हॅलो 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 हॅलो, आवाज आ रही है सर?
तिकडं आवाज यायला.
हॅलो. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून सानंद सादर करीत आहोत एकपात्री मराठी नाटक मी रमाई.
बहुत यंग है और ये कंटिन्यूस.
इकडे तिकडे.